डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी आय हॉस्पिटल संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार इथे केले जातात दहा वर्षांची अविरस सेवा पलुसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना निकम टॉवर पलूस तासगाव रोड पलूस संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि नूतन आमदार रोहित पाटील यांचा आभार दौरा तासगाव कवटेमांकळ मतदारसंघातील जनतेने विकास कामांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला आहे सर्वसामान्य जनता केवळ विकास कामासाठीच आपल्या सा पाठीशी उभी राहिली आहे भविष्यात मतदारसंघ भरीव निधी उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही मतदार संघाचे नूतन आमदार रोहित पाटील यांनी एळावी येथील आभार दौऱ्यावर असताना दिली एळावी गावातील हनुमान मंदिरात आभार दौऱ्यानिमित्त झालेल्या बैठकीत ते बोलत होते मतदारसंघासाठी सुरुवातीच्या आठ दिवसात मतदारसंघासाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे आता आपल्याला प्रश्न मांडणारा खासदार आणि प्रश्न मांडणारा आमदार मिळाला आहे मतदार संघासाठी विधी मंडळात प्रश्न मांडून सर्व घटकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका घेणार असल्याची ग्वाही दिली मागच्या दोन हजार एकोणीसच्या आज दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला मोठ्या प्रमाणात मताधिक्य देण्याची काम आणि भूमिका तुम्ही सर्वांनी स्वीकारली आणि त्याबद्दल गावातल्या सर्वच लोकांचं ऋण हे कायमस्वरूपी आमच्या डोक्यावरती राहील वेगवेगळी कामं निवडणुकीच्या दरम्यान आम्हाला सर्वांना सुचवली गेलेली आहेत आणि ती कामं भविष्यामध्ये करण्याचा दृष्टिकोन आमच्या सर्वांचा अनेक सर्वांना वेगवेगळ्या भागामध्ये लोकांना अपेक्षा दाखवली गेली पण सर्वसामान्य लोक स्वाभिमानानं जगली कुठेही ती बळी पडले नाही अगदी मला अनेक ठिकाणी ऐकायला येत होत चुकीच्या पद्धतीनं आमिष काई काई हे आपल्या मतदारसंघामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दाखवण्याचा पहिलाच प्रसंग मागच्या निवडणुकीला कदाचित झाला असावा काही वेळेला काही गोष्टी शहरांपुरत्या मर्यादित होत्या पण गावगाड्यापर्यंत हे लोन इतक्या लवकर वाढेल असं कधी वाटलं नाही पण तरी सुद्धा लोकांनी विकास कामांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या सर्वांसमोर सोबत या मतदारसंघातली सामान्य लोक उभा राहिले मी आपल्याला सर्वांना एक ग्वाही देऊ इच्छितो कि की आपल्या बाबतीमध्ये किंवा आपल्या गावाच्या बाबतीमध्ये येत्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीचा निधी आम्ही कमी पडून घेणार नाही शब्द तो मी व्यक्त केली होती की तरुण आमदार म्हणलं की थोडस विधिमंडळात माग बसायला लागते प्रश्न मांडायला मिळत नाही पण तुम्ही सर्वांनी निवडून दिल्यामुळं पवार साहेबांनी संधी दिली आणि आपल्याला मुख्य प्रतोद म्हणून काम करण्याची संधी मिळते प्रश्न मांडणारा खासदार जसा मिळालेला आहे तसा प्रश्न मांडणारा सुदैवान तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मुख्य प्रतोद म्हणून निवड झालेली असताना बोलणाऱ्यांची नावच माझ्या हातातून जाणार आता त्या यादीमध्ये आपलं नाव कुठल्या ना नंबरला टाकायचं हा निर्णय मी घ्यायचा त्यामुळं आपल्या भागातील आपल्या परिसरातील आपल्या तालुक्यातील मतदारसंघातील आणि त्या माध्यमातून जे प्रश्न आपले आहेत तेच प्रश्न राज्यातल्या वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांच्या आहेत हे सगळे प्रश्न मांडत असताना या घटकांना न्याय देण्याची भूमिका आपल्या सर्वांच्या असणार मागच्या टर्म मध्ये काही कामं होती मंत्र्यांकडून त्याला मंजुरी देण्यात आली होती पण फायली सचिवांकडे प्रलंबित होत्या आपण सर्वांनी निवडून दिल्यानंतर मी तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस मुंबईला गेलो सचिवांच्या आम्ही भेट घेतली त्या सगळी फायली मंजूर करून घेतल्या गेल्या सहा ते सात दिवसांमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पहिल्याच सात दिवसांमध्ये साधारण वीस कोटी रुपयांचा निधी आपण मंजूर केलेला आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये पहिल्यांदाच निधी कुठं मंजूर झाला असेल तर तो पंधरा कोटी मंगळ मतदारसंघामध्ये झालेला आहे त्यामुळे आपण विरोधी पक्षात काम करत असलो तर निधी मिळणार नाही असं जर कोण म्हणत असेल किंवा आज मी अनेक ठिकाणी ऐकतोय सत्ता आमचे ज्याचा वाढपी आहे त्याला जेवण जास्त देणार आम्ही वाढून देणार नाही आता माझंही मत असं नेहमी होत की सत्ता तुमची होती त्यावेळेस काम आम्हीच जास्त केलेली आहे आणि आता सत्ता आमची जरी नसली मी अनेक लोकांना मुंबईत सांगून आलेलो आहे की माझ्या मतदारसंघात जर निधी दिला नाही तर पाच वर्ष आम्ही सुद्धा मोकळे आमच्या बाजूला बसणारी लोक फार कमी आहेत त्यामुळं एकतर तुमच्या बंगल्या बाहेर मला बसायला लागेल किंवा विधिमंडळात अधिवेशन चालू झालं मी तुम्हाला बसून देणार नाही असं सुद्धा मी काही लोकांना त्यामुळे चांगला निधी देण्याचं आश्वासन त्यांनी सुद्धा आपल्याला सर्वांना दिलेलं आहे आणि चांगला निधी आपल्याला आणायचा असते गावांमध्ये ग्रामपंचायत आपल्या सर्वांचे आणि आपण सर्वांनी ह्या सगळ्या लाभार्थ्यांची संख्या वाढवणं आणि कुठल्याही शासकीय योजनेचं जास्तीत जास्त शेवटच्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुम्ही सर्वांनी घ्यायची आहे आणि ती जबाबदारी जी माझ्याकडे असणाऱ्या अधिकाऱ्यांकडून या करून घ्यायची आता लोकसभेत खासदार सुद्धा आपला इथं आमदार सुद्धा आपला पण फारसं पूर्वी नाही पण आता ते जुळेल अशी स्थिती आहे आणि असं असताना आपल्या भागामध्ये या दोन्ही पदांच्या माध्यमातून काम करून घेण्याची भूमिका तुम्ही सर्वांनी घ्यायची एवढीच विनंती मी आज या ठिकाणी आपल्याला करतो प्रशांत सावंत एळावी